आदरणीय खमकरांना, तेरखेडा गावचे आदरणीय सरपंच दिलीप बाबा घोलप, शिक्षण प्रसारक मंडळ तेरखेडाचे सदस्य आदरणीय राजेंद्रजी पौळ, आदरणीय रणजित तात्या घोले, आदरणीय उमरदन सर, आदरणीय जयदेव आवटे, आदरणीय घोलपभाई, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे
त्या सर्वांसाठी यांनी हा भारत देश घडविला, यांनी हा भारत देश घडविला. ते इंग्रज व्यापारी म्हणून भारतात आले, त्यांच्या हातामध्ये तराजू होता. त्या इंग्रजांनी एक दिवस तराजू खाली टाकला आणि तलवार हातामध्ये घेतली आणि अखंड भारतावरती राज्य केलं. या राज्याची सुरुवात बंगाल प्रांतापासून केली, कारण त्या काळातला बंगाल हा सर्वात सधन असणारा अशा प्रकारचा प्रांत होता. त्या बंगालचा नवाब होता सिराज उद्दौला. सिराज उद्दौला सहजासहजी काही राज्य देत नव्हता. त्यावेळी इंग्रजांनी पहिला फोडा आणि राज्य करा नीतीचा प्रयोग बंगालमध्ये केला. सिराज उद्दौलाचा असणारा सेनापती मीर कासिम याला नवाब देण्याचं कबूल केलं, त्याला आमिष दाखवलं आणि सेना जागेवरती थांबवली. त्यानंतर मीर कासिमला नवाब पद दिलं, तोही काही सत्ता द्यायला तयार नव्हता. त्यावेळी त्याचा असणारा जावई त्याला सुद्धा फितूर केलं आणि त्याला सत्ता देऊ केली आणि पुन्हा मीर जाफरला सुद्धा सत्ता दिली, परंतु त्यानंही काही मिळ दाखवलेलं नाही. शेवटी या सगळ्यांबरोबर कूटनीतीचा वापर करून बंगालची सत्ता एकदाची इंग्रजांनी आपल्या ताब्यामध्ये घेतली आणि खऱ्या अर्थानं पहिलं पहिला बंगाल प्रांत हा इंग्रजांनी घेतला आणि सत्तेचा पाया रचला. इसवी सन सोळाशे मध्ये इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना भारतात राज्यकारभार करण्यासाठी केली. या कंपनीच्या मार्फत राज्यकारभार करत असताना युरोपमध्येच जे त्यांचे शत्रू होते, म्हणजे फ्रेंच असतील, पोर्तुगीज असतील, यांच्याशी पहिला संघर्ष त्यांना करावा लागला. परंतु या सगळ्यांना नामोहरण करून इंग्रजांनी एकदाची भारतावरती सत्ता निर्माण केली. बंगाल नंतर म्हैसूर असेल, सिंध, पंजाब, एक एक प्रांत ताब्यामध्ये घेतले. शेवटी राहिली मराठ्यांची सत्ता. मराठ्यांची सत्ता भारतामध्ये प्रबळ होती आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांपासून चालू झालेली ते माधवराव पेशव्यापर्यंत ती शाबूत होती. माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर मात्र रघुनाथराव पेशवे बनले आणि त्यांच्या काळामध्ये मात्र त्या रघुनाथरावानं सत्तेच्या लालसेपोटी इंग्रजांची मदत घेतली आणि इंग्रजांची ज्या दिवशी मदत घेतली त्याच दिवशी मराठ्यांच्या सत्तेला ग्रहण लागलं. आणि पुढं चालून ज्यावेळी सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये लॉर्ड वेलस्ली भारताचा गव्हर्नर म्हणून भारतात आला, त्यावेळी सर्व भारतावर माझं राज्य असलं पाहिजे, माझ्या इंग्लंडचं राज्य असलं पाहिजे, अशा प्रकारची त्याची धारणा निर्माण झाली. आणि अठराशे अठरा मध्ये दुसऱ्या बाजीराव बरोबर याच वेलस्लीनं तैनाती फौजेचा करार केला. तैनाती फौज अशी होती, त्यामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी होत्या. एक पहिली गोष्ट होती, इंग्रजांचा रेसिडेंट म्हणजे प्रतिनिधी तुमच्या दरबारामध्ये राहील नजर ठेवायला. दुसरं, इंग्रजांचं सैन्य तुमच्या दरबारी राहील आणि त्या सैन्याच्या खर्चापोटी लागणारा जेवढा प्रदेश आहे तेवढा प्रदेश आम्हाला सोडून द्यावा लागेल किंवा रोख रक्कम द्यावी लागेल. अशा जाचक अटी या इंग्रजांनी या मराठ्यांच्या सत्तेवरती लादल्या. अल्पावधीतच इंग्रज आणि दुसरा बाजीराव याच्यामध्ये युद्ध झालं. शेवटी दुसऱ्या बाजीरावनं शरणागती पत्करली आणि अशा रीतीनं मराठ्यांची सत्ता सुद्धा इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेली. उर्वरित राहिलेला भाग इंग्रजांनी सगळा ताब्यामध्ये घेतला, आर्थिक लूट करायला चालू केली, सामाजिक धार्मिक क्षेत्रात हस्तक्षेप करायला चालू केला आणि त्याच वेळी हळूहळू ही सत्ता बळकट होत गेली. आणि ज्यावेळी भारतीयांना ही सत्ता जाचक वाटू लागली तेव्हा स्वातंत्र्य लढा उभारायला पाहिजे हे भारतीयांच्या लक्षात येऊ लागलं. आणि त्याच वेळी म्हणजे अठराशे छप्पन्न मध्ये इंग्रजांनी एनफिल्ड नावाच्या बंदूक आणल्या. ही बंदूक अशी होती की ज्या बंदुकीला लागणारं कारतूस होतं त्या कारतुसाला डुकराची आणि गाईची चरबी लावलेली होती. आणि इंग्रजांच्या सैन्यामध्ये आमच्या भारतातले हिंदू आणि मुस्लिम सगळेच भरती झाले होते. आणि मग गंमत अशी झाली, ते कारतूस ज्यावेळी त्या बंदुकीमध्ये टाकावं लागायचं त्यावेळी त्या कारतुसाला असणारी जी जे आवरण होतं, जे चरबीचं तयार केलं होतं, ते दातानं तोडावं लागत होतं. आणि नेमकी गंमत अशी झाली की आपल्या भारत देशामध्ये हिंदू समाज हा गाईला पवित्र मानतो, तर मुस्लिम समाज हा डुकराला निषिद्ध मानतो. म्हणजे एका गोळीमध्ये या दोन लोकांना मारण्याचं काम इंग्रजांनी केलं. त्यामुळं सैन्य चिडलं आणि पहिली ठिणगी अठराशे सत्तावन्नच्या उठावाची बराकपूर या ठिकाणच्या छावणीमध्ये पडली. मंगल पांडे नावाच्या व्यक्तीने इंग्रज अधिकाऱ्यावरती गोळी झाडली आणि स्वातंत्र्य युद्धाला सुरुवात झाली किंवा अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात झाली. दिल्ली ताब्यामध्ये घेतली, बराचसा प्रदेश ताब्यामध्ये घेतला, परंतु इंग्रजांची ताकद ही भारतीयांच्या पुढे सरस ठरली आणि पुन्हा इंग्रजांनी सगळ्या हा बेमोड करून टाकला. शेवटी या ठिकाणी अपयश आलं.
पुढे एकोणीसशे पाच ला टिळक युगाला सुरुवात झाली. लोकमान्य टिळक आपल्याला माहिती आहेत, जहाल होते. लोकमान्य टिळकांनी सांगितलं, जोपर्यंत आपण शस्त्र हातामध्ये घेत नाही तोपर्यंत आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नाही. सशस्त्र अशा प्रकारचा लढा दिला पाहिजे, ही लोकमान्य टिळकांची तत्व होती. एकोणीसशे पाच पासून या टिळक युगाला सुरुवात झाली आणि यामध्ये सुभाषचंद्र बोस असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, अरुणा असफ अली, रासबिहारी बोस होते, मौलाना आझाद होते, जयप्रकाश नारायण होते, विनोबा भावे, विनायक दामोदर सावरकर, मंगल पांडे, बाबू गेमू, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सूर्यसेन अनेकांनी प्राणांची आहुती दिली. त्यांचा सन्मान म्हणून खऱ्या अर्थानं आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. कारण अशा प्रकारच्या महान व्यक्तीची जाणीव आणि आठवण ही आपल्याला झाली पाहिजे, म्हणून खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिन साजरा करणं गरजेचं आहे. एकोणीसशे एकोणीस टिळक युगाचा शेवट होता. एकोणीसशे वीस ला टिळक युग संपलं. त्या अगोदर एक खूप मोठी घटना घडली, ती म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड एकोणीसशे एकोणीस. पंजाबमधील अमृतसर जवळील अमृतसर जवळ असणारं सुवर्ण मंदिर आणि त्या सुवर्ण मंदिराच्या जवळ असणारा हा जालियनवाला बाग, की ज्या जालियनवाला बागेमध्ये फक्त एक छोटासा रस्ता होता, पूर्णपणे आजूबाजूला बंदिस्त अशा प्रकारची बाग होती. आमच्या पंजाबमधील शीख बांधवांचा सण होता, बैसाखीचा सण होता. त्या बैसाखीच्या सणानिमित्त आमचे हे बांधव एकत्रित आले होते आणि या बांधवावरती इंग्रज अधिकारी मायकेल ओडवायर, या मायकेल ओडवायरनं जनरल डायरला गोळ्या घालण्याचा आदेश दिला आणि जनरल डायरनं आणि त्याचबरोबर त्याच्या सहकार्यानं बेछूटपणे गोळीबार केला. असा गोळीबार केला की लोकांना बाहेरही पडता येत नव्हतं. बाहेर पडण्यासाठी एक छोटीशी जागा होती, छोटासा रस्ता होता. या गोळीबारामध्ये जवळपास पाचशे लोकांना मरण आलं आणि त्या ठिकाणी त्यांचं रक्त सांडलं गेलं. त्याच पंजाब मधला अवघ्या बारा वर्षाचा उधमसिंग होता. या उधमसिंगच्या कानावरती ज्यावेळी गोष्ट पडली, या मुलांसारखा पाचवी सहावीच्या मुलाचं वय असणारा उधमसिंग होता. तो ज्यावेळी जालियन बागे जालियनवाला बागेमध्ये दुसऱ्या दिवशी गेला, त्या ठिकाणी सांडलेलं रक्त पाहिलं आणि ते रक्त सांडलेली माती थोडीशी हातामध्ये घेतली. ती माती घेऊन सरळ मंद पावलानं तो घरी आला. घरी आल्याबरोबर रुमाल काढला आणि त्या रुमालावरती ती रक्तानं माखलेली माती ठेवली. त्याच्यावरती चार फुलं वाहिली आणि त्याच्यावरती हात ठेवली. त्यावेळी त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले, ते अश्रू त्या मातीत मिसळले. रक्तामध्ये अश्रू, रक्त, माती आणि ती फुलं. त्याच्यावरती त्यानं हात ठेवला आणि शपथ घेतली की बस आता इथून पुढचं आयुष्य फक्त माझ्या देशासाठी आहे.
इथून पुढचं आयुष्य फक्त देशासाठी असेल असं म्हणणारा बारा वर्षाचा उधमसिंग होता. थोडासा काळ गेला, वयाच्या तेविसाव्या वर्षी उधमसिंग कुठं पोहोचला? लंडन मध्ये पोहोचला. लंडन मध्ये पोहोचल्यानंतर जिथं मायकेल ओडवायर होता त्याच्या जवळ गेला आणि तिथं जाऊन त्यानं मायकेल ओडवायरला गोळ्या घातल्या आणि ठार केलं. अवघ्या तेवीस वर्ष जगलेला हा उधमसिंग. या उधमसिंगला इंग्लंडमधल्या लोकांनी विचारलं, का रे म्हणजे तुला भारतात याला मारता येत नव्हतं का, इंग्लंडला का आलास? हा भारतातच होता ना, तिथंच राज्य करत होता, तू इथपर्यंत का आला? त्याचं एक खूप सुंदर वाक्य होतं. त्यानं सांगितलं, हा मायकेल ओडवायर इतका पापी आहे, इतका पापी आहे की या पापी माणसाच्या रक्ताचा थेंब माझ्या मातृभूमीवरती पडता कामा नये. माझी मातृभूमी पवित्र आहे, या पवित्र मातृभूमीवरती असा या पापी माणसाचा रक्ताचा थेंब पडू नये म्हणून मी त्याला तिथं मारलं. अशा प्रकारची मातीत मरणारे सारेच असतात, मातीत मरणारे सारेच असतात, परंतु मातीसाठी मरणारे मात्र बोटावर मोजण्या एवढे असतात. अशा प्रकारच्या मातीसाठी मरणाऱ्या लोकांची देशाला गरज आहे. यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, मौलाना आझाद असतील, मंगल पांडे, बाबू गेनू, बेगम हजरत महल सारख्या स्त्रियांसुद्धा या मातीसाठी या लढल्या. परंतु एकोणीसशे वीस संपला, परंतु स्वातंत्र्य काही मिळू शकलं नाही. तिथून पुढं गांधी युगाला सुरुवात झाली आणि गांधी युगामध्ये असहकार चळवळ, सविनय कायदेभंग वेगवेगळ्या मार्गानं प्रयत्न केले गेले, परंतु यश काही आलं नाही. पुढे दुसरं महायुद्ध एकोणीसशे एकोणचाळीस ला चालू झालं. दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्रज गुंतलं होतं. ही एक सुंदर अशा प्रकारची संधी भारतीयांना होती आणि म्हणून भारतीयांनी वेठीस धरायला सुरुवात केली. त्यावेळी इंग्रजांच्या लक्षात आलं की अरे आता काही उपयोग नाही, आपण युद्धामध्ये गुंतलोय आणि भारत इकडे पेटून उठलाय. त्यावेळी त्यांनी हळूहळू एक एक योजना आणायला सुरुवात केली आणि आपण स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावरती येऊन थांबलो. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये त्रिमंत्री योजना आली. या त्रिमंत्री योजनेमध्ये काय होतं, स्वतंत्र पाकिस्तानचा उल्लेख नव्हता. भारताला आम्ही स्वातंत्र्य देऊ, परंतु मुस्लिम लीग इंग्रजांनी फोडा आणि राज्य करा नीतीचा अवलंब केला होता. भारतीय मुस्लिमांना हिंदू पासून वेगळे करण्याचा सतत प्रयत्न केला. मुस्लिम लीगची स्थापना करण्यामध्ये सुद्धा इंग्रजांचा मोठा हात होता आणि म्हणून मुस्लिम लीगच्या नावाखाली मुस्लिमांना वेगळं करायचं आणि इतर हिंदू राहिलेले वेगळे, हिंदू आणि मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचं त्यांनी सतत काम केलं. आणि म्हणून मुस्लिम लीग हा स्वतंत्र पाकिस्तानचा उल्लेख करत होता, मागणी करत होता, परंतु स्वतंत्र पाकिस्तानचा उल्लेख त्रिमंत्री योजनेमध्ये केलेला नव्हता. म्हणून मुस्लिम लीग नाराज झालं आणि बंगालमध्ये जाळपोळीला आणि हत्याकांडाला सुरुवात झाली.
त्यावेळी गांधीजींनी हे हत्याकांड थांबवण्यासाठी स्वतः इंग्लंड स्वतः बंगालमध्ये गेले, प्राणाची सुद्धा पर्वा केली नाही, आपल्या काय वेळेचा विचार केला नाही आणि ते हत्याकांड थांबवण्याचं काम केलं. पुढे जाऊन हंगामी सरकार एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये इंग्रजांनी स्थापन केलं. पंडित जवाहरलाल नेहरूंना हंगामी सरकारचे पंतप्रधान म्हणून घोषित केलं आणि माउंट बॅटन योजना पुढे आणली. आणि अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला इंग्रजांच्या पार्लमेंटनं स्वातंत्र्याचा कायदा केला आणि त्या कायद्यानुसार आम्ही भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य देत आहोत असं घोषित केलं आणि स्वातंत्र्य मिळालं. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अर्ध्या रात्री म्हणजे बारा नंतर सगळं जग निद्रेत असताना इकडं इंग्रजांनी घोषणा केली आणि आपल्या लाल किल्ल्यावर असणारा इंग्रजांचा युनियन जॅक नावाचा जो ध्वज होता तो चौदा ऑगस्टच्या संध्याकाळी उतरवण्यात आला आणि त्या जागी तिरंगा डौलानं फडकवण्यात आला. तो तिरंगा आज तागायत फडकत आहे आणि ते खऱ्या अर्थानं आपण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्याग, निष्ठा, बलिदान अनेकांनी दिलं. एवढंच नाही तर आपल्या आयुष्याचे दिवे कोठडीतच विझवले. अनेकांना कोठडीत गेलेलं बाहेर येताच आलं नाही, स्वतंत्र भारत सुद्धा बघता आला नाही. एवढी प्राणांची आहुती दिली आणि अनेकांनी बलिदान दिलं. त्यांच्या प्रती या ठिकाणी नतमस्तक झालं पाहिजे. म्हणून म्हणावंसं वाटतं, जेव्हा वाहिले रक्ताचे पाठ, जेव्हा वाहिले रक्ताचे पाठ तेव्हा उगवली स्वातंत्र्याची पहाट. जेव्हा वाहिले रक्ताचे पाठ तेव्हा उगवली स्वातंत्र्याची पहाट. आमचेच घर आम्हाला परके झाले होते, बहरलेले गाव ओसाड झाले होते. हे ओसाड झालेलं गाव पुन्हा भरून टाकण्यासाठी अनेकांनी प्राणांची आहुती दिली. त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी हे छोटस प्रस्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी त्या सर्व.